इंटरनॅशनल ऑटोमोटिव्ह कंपोनंट्सच्या CSR निधीतून सुरक्षित नाशिक उपक्रमासाठी 136 सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार. नाशिक शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस आयुक्तालय नाशिक अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या सुरक्षित नाशिक या उपक्रमाला मोठा हातभार मिळाला आहे. इंटरनॅशनल ऑटोमोटिव्ह कंपोनंट्स या कंपनीने आपल्या CSR निधीतून 10 लाख रुपये देऊन शहरात 136 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी मदत केली आहे. सदर निधी पोलीस आयुक्तालयाला सुपूर्द करण्यासाठी IAC कंपनीच्या HR director Deepali Khairnar, plant head Deeptiranjak Nayak, regional manager Anil Kumbhar आणि HR deputy manager Shrikant Patil हे उपस्थित होते. या स्तुत्य योगदानाबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी IAC कंपनीचे नाशिक पोलीस दल आणि नागरिकांच्या वतीने आभार मानले आहेत. गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी महत्त्वाची पायरी. सुरक्षित नाशिक उपक्रमाअंतर्गत शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जात आहेत. यामुळे रस्त्यावरील गुन्हेगारी, दहशतवाद आणि टवाळखोरांवर नियंत्रण मिळवणे शक्य होणार आहे. तसेच नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. सामाजिक बांधिलकीसाठी पुढाकार. व्यावसायिक, दुकानदार, उद्योजक आणि विविध संस्थांनी आपल्या CSR निधीतून किंवा नागरिकांच्या लोकसहभागातून या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन पोलीस आयुक्तांनी केले आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बसवून परिसर अधिक सुरक्षित करण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. ज्या नागरिकांना किंवा संस्थांना या उपक्रमात सहभागी होण्याची इच्छा आहे, त्यांनी पोलीस आयुक्तालयाच्या CP WhatsApp क्रमांक 9923323311वर संदेश पाठवून सहभाग नोंदवावा. सुरक्षित नाशिक उपक्रमामुळे नाशिक शहर अधिक सुरक्षित होईल आणि गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांना मोठी मदत मिळेल, असा विश्वास पोलीस प्रशासन व्यक्त करत आहे. स्वातंत्र्य न्यूज नाशिक, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.